नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या गुरुवार असल्यामुळे निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी देखील आहे, त्यामुळे आज आपण निफ्टीचं सगळ्यात आधी विश्लेषण करणार आहोत. तर आज तुम्ही बघू शकता की निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. गॅप डाऊन ओपनिंग जे झालं हे आपल्याला आपण जी खालची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती त्या लेवलच्या आसपास झालं. खालची इम्पॉर्टंट लेवल आपण 22,340च्या आसपास दिलेली होती. 22,350च्या आसपास आपल्याला ते आपण अज्युम केलेलं होतं. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण 22,416च्या आसपास दिली होती. 22,400 असं आपण समजून विश्लेषण केलेलं होतं. तुम्ही बघू शकता ह्या लेवलच्या थोडंसं खाली आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. आणि कायम लक्षात ठेवा, जेव्हा गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपनिंग होतं तेव्हा आदल्या दिवशीचा जो क्लोजिंगचा एरिया असतो हा सपोर्ट किंवा रेझिस्टन्स म्हणून काम करतो. किंमत ह्या एरियाच्या खाली ओपन झाली म्हणजे गॅप डाऊन ओपन झाली तर वर गेल्यानंतर त्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागतो. जर किंमत ह्या एरियाच्या वर म्हणजे गॅप अप ओपन झाली तर आणि खालच्या दिशेने आली तर ह्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेऊन किंमत एकदा बाउन्स दाखवते. तर त्यामुळे हे आपल्याला आता नेहमीच गोष्ट लक्षात आली असेल. फार क्वचितच असं होतं की आपल्याला इथून वर आलं आणि त्यानंतर सरळ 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 वरच जात राहिलं. ओके, ॲटलिस्ट इथे प्राइस ॲक्शन तरी आपल्याला बघायला मिळते. म्हणजे इथून वर आलं, परत त्या लेवलचा रिस्पेक्ट करून खाली गेलं आणि मग एन शेप बनवून वर गेलं. अशा प्रकारची प्राइस ॲक्शन तरी आपल्याला इथे जरूर बघायला मिळते. पण 60-70% वेळा आपल्याला असंच दिसतं की त्या ठिकाणी जर खाली ओपन झाली असेल गॅप डाऊन ओपनिंग नंतर तिथे आपल्याला रेझिस्टन्स घेतला जातो. त्याच पद्धतीनं आपल्याला तिथे रेझिस्टन्स घेतला गेला आणि एकदा सेलिंग कंटिन्यू झालं आणि ही जी कॅन्डल बनली याच्यानंतर काय होतं, मग अशी ज्या वेळेला मोठी कॅन्डल बनते त्यावेळेला मग कितीही रिकव्हरीचा प्रयत्न झाला तरी लगेच रिकव्हरी येत नाही. तुम्ही बघू शकता एक पूर्ण मोठी कॅन्डल बनली, त्यानंतर आपण डायरेक्ट तिथून खाली जाऊन लगेच आपलं दुसरं टार्गेट सुद्धा अचीव झालं. मात्र त्यानंतर काय झालं, मार्केटमध्ये थोडंसं रिकव्हरी झाली. ह्या रिकव्हरीचं कारण काय होतं, तर आज आपल्याला निफ्टीमध्ये टोटली वेगळं चित्र दिसत होतं आणि बँक निफ्टीमध्ये टोटली चित्र वेगळं दिसत होतं. आपण बँक निफ्टीचं जेव्हा विश्लेषण करणार आहोत त्यावेळेला त्याची माहिती बघणार आहे. तर इथे आपल्याला काय दिसत होतं की मार्केटमध्ये निफ्टी आपल्याला खाली जाताना दिसत होती आणि त्याच वेळेला बँक निफ्टी आपल्याला वर जाताना दिसत होती. ह्याचं कारण असं आहे की दोन्ही इंडेक्समध्ये आता वेगवेगळ्या दिवशी वीकली ऑप्शन एक्सपायरी आणि त्यामुळे आपल्याला हा फरक दिसत असणार आहे. तर इथे सेकंड खालच्या बाजूचं दुसरं टार्गेट अचीव झाल्यानंतर पुन्हा एक बाउन्स येण्याचा प्रयत्न झाला आणि ज्या वेळेला तो इथपर्यंत येऊन पुन्हा खाली आलं त्यावेळेला मग मी काय केलं, ही जी ट्रेंड लाईन आहे ही ड्रॉ केली, कारण 2-3 पॉईंट आपल्याकडे तयार झाले होते आणि ही ट्रेंड लाईन ड्रॉ केली आणि तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू झालं. पण ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला 22,250ची ही काही ब्रेक झाली नाही. मात्र तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर लक्षात येईल आदल्या दिवशीचा जो लो पॉइंट होता हा लो पॉइंट आपल्याला इथे ब्रेक झाला असं दाखवलं गेलं, मात्र हा आपल्याला इथे जर बघितला तर हा ट्रॅप होता. असे बऱ्याच वेळेला आपल्याला ट्रॅप बघायला मिळतात. हा लो ब्रेक झाल्यानंतर अनेक जण काय करतात की तिथनं मंदी करण्याचा प्रयत्न करतात. आदल्या दिवशीचा लो जर ब्रेक होत असेल तर अनेक वेळेला आपल्याला मंदी करण्याचा प्रयत्न दिसतो आणि मग त्या लोकांना ट्रॅप करून एक आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. तर आता आपल्या पद्धतीची जर सिस्टीम आपण वापरली तर आपल्याला लक्षात येईल की आपण त्याच्यामध्ये ट्रॅप होणार नाही. तर ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. आणि त्यानंतर काय झालं, दुपारच्या सत्रामध्ये आपण बघू शकतो की मग एक चांगला बाउन्स आला आणि हा नॉन स्टॉप बाउन्स होता. म्हणजे तुम्हाला अगदी 1 2 3 कॅन्डल दिसतील, त्यातल्या त्यात हीच एक कॅन्डल अशी होती की जरा मोठी बनली, अदरवाईज ह्या ज्या 1-2 छोट्या रेड कॅन्डल बनल्या आणि नॉनस्टॉप आपल्याला तेजी बघायला मिळाली आणि ही शॉर्ट कव्हरिंगमुळे बघायला मिळाली. तर हे सर्व डिटेल्स आपण समजून घेणार आहे. आणि त्याच वेळेला काय झालं, ही जी ट्रेंड लाईन होती ही ट्रेंड लाईन सुद्धा आपल्याला ब्रेक झालेली बघायला मिळाली. आता आपण इथे बघू शकतो की हे ज्या पद्धतीने इथे सेलिंग झालंय, आता त्यानंतर ज्या वेळेला हा बाउन्स आला तर मागच्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला काय दिसत होतं, सेलिंग येत होतं, बरोबर. इथे बघितलं तर त्याच्या आधी आपल्याला साईडवेज झालेलं दिसत होतं, सेलिंग आलं, पुन्हा आपल्याला एक बाउन्स आला, परत सेलिंग आलं, पुन्हा आपल्याला एक बाउन्स आला. पण ह्या वेळेचा बाउन्स जो आहे हा बाउन्स आपल्याला असं लक्षात येतंय की पूर्वीचे सगळे हाय जे आहेत ते ब्रेक करून आपण वर क्लोजिंग दिलेलं आहे. त्यामुळे हा बाउन्स आपल्याला काय दाखवतोय की मार्केटमध्ये निफ्टी पुन्हा एकदा बुलिश मोमेंटममध्ये आलेलं बघायला मिळतं. आणि त्यामुळेच आज आपण काय केलं, निफ्टीमध्ये एक नवीन लाईफ टाईम हाय आज देखील बनवलेला आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवतो की कशा हे सर्व आधी काढून टाकूया पहिल्या ज्या लेवल्स आहेत त्या. सगळ्यात पहिल्यांदा दाखवतो की ट्रॅप कसा करण्याचा प्रयत्न झाला. तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्याला ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला ब्रेक झाली. आता इथे तुम्ही जर बघितलं तर इथे एकदा किंमत खाली आली होती, त्यानंतर इथे बघितलं तर इथे 2-3 वेळा किंमत खाली आली, पण एकदाही ह्या लेवलच्या खाली आपल्याला इथपर्यंत क्लोजिंग आलं नव्हतं. ज्या वेळेला ही कॅन्डल बनली, ही रेड कॅन्डल बनली, त्यावेळेला काय झालं, क्लोजिंग पहिल्यांदा खाली आलं. मात्र आपल्याला अपेक्षा काय असते, नेक्स्ट कॅन्डलनं लगेच फॉलोअप द्यावा आणि हा लो ब्रेक करावा. तसं झालं नाही. नेक्स्ट कॅन्डल आपल्याला इनसाइड बनली, इनसाइड कॅन्डल बनल्यानंतर त्याच्या नेक्स्ट कॅन्डलनं हा लो ब्रेक केला, पण आपल्याला इथे लक्षात येतं की ज्या कॅन्डलनं ब्रेकडाऊन केलं त्याचा लो आपल्याला उशिरा ब्रेक झाला आणि परत त्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग आलंच नाही. तर त्याच्यामुळे इथे थोडंसं काय होऊ शकतं, इथे कदाचित आपण आणखीन एकदा ट्रॅप होऊ शकतो आपल्या सिस्टीममध्ये पण आपण थोडं जर सावधगिरी बाळगली तर आपण इथे सुद्धा ट्रॅप झालो नसतो आणि इथनं आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. तर आपल्या लक्षात आलंच असेल की हा जो खाली जी प्राइस ऍक्शन होण्याचा प्रयत्न दाखवला गेला हा ट्रॅप होता. आता हे झालं आपल्याला आज काय झालं. आता आपण काय करूया, उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. उद्या एक्सपायरी असल्यामुळे मी थोडंसं तुम्हाला डेली टाइम फ्रेम मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. डेली टाइम फ्रेम मध्ये जेव्हा आपण निफ्टीचा चार्ट बघतोय आपल्याला काय लक्षात येईल, आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की इथे ह्या एरियामध्ये आपण पूर्वी एकदा हाय बनवलेला होता, बरोबर. इथे हाय बनवला, एकदा सेलिंग आलं, बाउन्स करून आपण ब्रेकआउट दिला, ब्रेकआउट दिल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि आता आपण पुन्हा एन शेप बनवून वर चाललोय, असं आपल्याला आता इथे चित्र दिसतंय. तर हे झालं आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा आलेला आहे. तर ब्रेकआउट आलाय, आता हा हाय जर ब्रेक झाला तर आपल्याला निफ्टी आणखीन वर जाताना सुद्धा बघायला मिळू शकतो. तर हा झाला एक पॅटर्न जो डेली टाइम फ्रेमवर दिसतोय. दुसरा पॅटर्न काय दिसतोय, मागचे 3 दिवस ज्या काही छोट्या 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 कॅन्डल बनत होत्या तर त्या कॅन्डलचा आज आपण जर बघितलं तर बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न आपण काय केलंय, या आदल्या दिवशीच्या कॅन्डलला बरोबरच मागच्या 2 दिवसाच्या कॅन्डलचा सुद्धा हाय आणि लो आज ब्रेक केला आपण आणि हाय ब्रेक करून वरच्या बाजूला क्लोजिंग आलेलं आहे. तर त्याच्यामुळे इथे सुद्धा आपल्याला बुलिश पॅटर्न दिसतोय. मी तुम्हाला हा दुसरा डेली टाइम फ्रेमवरला बुलिश पॅटर्न दाखवतोय. त्यामुळे जर 22,500च्या वर आपण टिकलो उद्या तर मग येणाऱ्या काळामध्ये हळूहळू 23,000च्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. मात्र तसं झालं नाही तर 22,500चा रेझिस्टन्स घेऊन पुन्हा एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि मग आपल्याला काय होईल, डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनवून आपण मग वर जाताना आपल्याला दिसू शकतं. त्यामुळे 22,500 ही लेवल उद्या कशा पद्धतीनं ब्रेक होतीये आणि ब्रेक झाल्यानंतर त्याच्यावर किती वेळ आपण टिकतोय ह्यावर पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं याचा आपण काय केलं, थोडासा आपल्याला ओव्हरव्ह्यू घेतलाय. आता आपण काय करूया, ह्या निफ्टीच्या अनालिसिस नंतर म्हणजे आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं, उद्यासाठीचे आपण इम्पॉर्टंट लेवल बघूया. तर त्याच्यासाठी मी त्या इम्पॉर्टंट लेवल इथे हे केलेले आहेत. ह्या ठिकाणी आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे की हा लो बनवल्यानंतर आपल्याला तसं नॉन स्टॉप आपल्याला तेजी झाली आहे. मग आपल्याला हा वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपली इथे येणार, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल इथे येणार, हे खूपच अंतर होणार, मग आपल्याला कुठला ट्रेड मिळताना अवघड जाणार. तर मग मी अशा वेळेला आपण काय करतो, अशा वेळेला पूर्वीचा स्विंग हाय किंवा स्विंग लो कुठे मिळतोय का चेक करतो. तर आपल्याला हा वरच्या बाजूला तर आपण ही डे हायची लेवल जी आहे ही आपण काय करू शकतो, घेऊ शकतो. पण खाली घेताना आपल्याला इथून स्विंग हाय कुठे दिसतोय का, खाली होतोय म्हणून स्विंग हाय बघतोय, तर आपल्याला इथे दिसतं की इथून मार्केट वर जात असताना इथे स्विंग हाय बनला आणि त्यानंतर खाली गेलं, त्यामुळे मग ही लेवल मी इथे घेतली. आता ही लेवल कोणती होती आहे, 22,367च्या आसपास होती आहे. वरच्या बाजूला बघितलं तर 22,493, म्हणजे आपल्या लक्षात येईल की 100 पॉईंटपेक्षा हे अंतर जास्त आहे. त्यामुळे मी इथे काय केलंय, निम्म्या अंतरावर 50%ला एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. आता तुम्हाला लक्षात येईल की वरच्या बाजूला 22,493 म्हणजे 22,500ची लेवल आहे, खालच्या बाजूला आपण ही लेवल घेतलेली आहे आणि ह्याचं महत्त्व तुम्हाला सांगितलेलं आहे. ही लेवल 22,367 आहे, आपण 22,350 असल्याप्रमाणे 22,375 असल्याप्रमाणे ही लेवल ट्रीट करणार आहे आणि ह्या दोघांचा सेंटर पॉइंट आपल्याला इथे घेतलेला आहे. उद्या काय होईल, जर ह्या एरियामध्ये ओपन झालं तर ह्याला आपण फ्लॅट ओपनिंग म्हणणार आणि त्यानंतर 22,500च्या वर टिकत असेल तर मग वर जात असताना 22,550, 22,600 आणि 22,650 अशा तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर आपण आणखीन वर जाऊन नवीन लाईफ टाईम हाय बनवू शकतो. मात्र इथे ओपन झालं आणि इथून खाली जायचा प्रयत्न झाला तर काय होईल, वरच्या बाजूला आपल्याला रेझिस्टन्स तयार होईल, खालच्या बाजूला सपोर्ट ऑलरेडी तयार झालेला आहे. त्यामुळे मग पुन्हा आपण ह्या एरियामध्ये साईडवेज होऊ शकतो आणि मग दुपारच्या सत्रामध्ये एक रेंज बनवल्यानंतर त्या रेंजचा ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. वरच्या दिशेनं आला वरच्या दिशेनं, खालच्या दिशेनं आला खालच्या दिशेनं, अशा पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळू शकते. आता उद्या जर समजा काही कारणामुळे गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर इथे कुठेतरी झालं आणि खाली येत असताना 22,375 ही लेवल जर खाली येत असताना ब्रेक झाली तर मग आपल्याला 22,325, 22,275 आणि 22,225 अशी तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शननुसार उद्या कोणत्या लेवल्स बघायला मिळू शकतात. आता आपण काय करूया, थोडंसं OI profile check करूया. तर OI प्रोफाईलमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला आज ओपन इंटरेस्टची पोझिशन काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. 7 मार्चचा फक्त डेटा आपण बघूया. 7 मार्चचा जर डेटा आपण बघितला तर आपल्याला काय दिसतंय, सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दिसतोय 22,300ला, म्हणजे ही सगळ्यात चांगली सपोर्ट लेवल आहे. खाली येत असताना आपल्याला 22,300 ही सर्वात जास्त चांगली सपोर्ट लेवल आहे असं आत्ताचं चित्र आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा नेक्स्ट लेवल कोणती आहे जी ह्याच्यापेक्षा थोडीशी कमी आहे, तर आपल्याला लक्षात येईल 22,200 आणि मग वर बघायला गेलं तर 22,400, म्हणजे 22,300, 22,200 आणि 22,400 ह्या तिन्ही ठिकाणी चांगला सपोर्ट आहे, म्हणजे खालच्या बाजूला चांगला सपोर्ट आपल्याला दिसतोय. रेजिस्टन्स कुठे आहे इथे बघायला गेला तर तुम्हाला काय दिसतं, 22,450च्या आसपास बघायला गेलात तर तुम्हाला काय दिसतंय, 22,450ला बघायला गेलात तर इथे सुद्धा तुम्हाला चांगला सपोर्ट दिसतोय. ओके, 22,450 पर्यंत चांगला सपोर्ट आहे, मात्र 22,500 ला गेलात तर तुम्हाला पहिल्यांदा इथे रेजिस्टन्स जास्त दिसतोय, 22,500 ला थोडा रेजिस्टन्स जास्त आहे. तर त्याच्यामुळे उद्या जर गॅप अप ओपन झालं आणि 22,500च्या वर ओपन होऊन 22,500च्या वर टिकलं तर मग काय होऊ शकतं, हे जो आपल्याला हे दिसतोय रेजिस्टन्स तयार झालेला दिसतोय, कॉल रायटिंग झालेलं दिसतंय, ह्या लोकांना काय करावं लागणार, शॉर्ट कव्हर करावे लागतील आणि त्यामुळे किंमत वर जाऊ शकते. वर जात असताना 22,600 ला सुद्धा आपल्याला जर बघितलं आपण इथे तर 22,600 ला सुद्धा जवळजवळ 22,500 इतका थोडासा कमी एवढा रेजिस्टन्स इथे तयार झालेला आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे सुद्धा बघा 22,550 ला, म्हणजे 22,500च्या वर आपल्याला रेजिस्टन्स आहे, 22,500च्या खाली आपल्याला सपोर्ट आहे. आता ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट व्हायला लागली तर शॉर्ट कव्हरिंग होईल, खालच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली तर लॉंग अनवाइंडिंग होईल आणि दोन्ही वेळेला आपल्याला काय होऊ शकतं, एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शन नंतर ओपन इंटरेस्टनुसार सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल कुठे बनले आहेत. अर्थात आपण आणखीन एक गोष्ट बघूया की चेंज इन ओपन इंटरेस्ट आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की 22,500च्या खाली आपल्याला फक्त सपोर्ट बनलेला दिसतोय, बरोबर. आणि इकडच्या बाजूला बघितलं तर काय दिसतंय, शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय. हे सगळे लाल जे निगेटिव्ह ॲक्सिसवर दिसत आहेत. हे इथे बघा 22,400ला आज खूप शॉर्ट कव्हरिंग झालं, 22,350लाही शॉर्ट कव्हरिंग झालं. इथे थोडंसं शॉर्ट कव्हरिंग नाही झालंय 300ला आणि 250ला, पण 22,200ला सुद्धा शॉर्ट कव्हरिंग झालं, कारण किंमत तिथपर्यंत खाली आली होती, लोकांनी इथे ट्रॅप झाले हे आपल्याला इथे समजतंय बघा की ट्रॅप झाले कशावरनं समजतंय, कारण इथनं लोकांनी मंदी केली होती आणि नंतर आपल्याला इथनं वर जाताना दिसलं, त्यामुळे इथे कळतंय की इथे शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळालं. आणि इथे वर आल्यानंतर सुद्धा इथे पूर्वी हा हाय असल्यामुळे ह्या आसपास अनेक लोकांनी काय केलं होतं, कॉल रायटिंग केलेलं होतं, त्यांना सुद्धा शॉर्ट कव्हरिंग करावं लागलं, कारण किंमत वर जाऊन क्लोज झाली आहे. त्यामुळे आज आपल्याला शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय आणि इथे लॉंग बिल्डअप झालेलं दिसतंय. म्हणजे हे सगळा सेटअप आत्ता तर दिसताना असा दिसतोय की हा तेजी बनवणारा आहे, पण उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होते त्याच्यावर मग ह्या सेटअपमध्ये काही चेंजेस आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं अतिशय डिटेल असं आपलं अनालिसिस उद्याच्या एक्सपायरीसाठी. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आणि निफ्टी नंतर आता आपण काय करणार आहोत, बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. तर इथे मी काय करतो, बँक निफ्टीचा चार्ट ओपन केला आणि त्याच्यावर आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल बनवलेले आहेत. वरच्या बाजूला आपण इथे बघू शकतो की वरच्या बाजूला ही लेवल जी आहे ही आपल्याला काय दिसतेय, इम्पॉर्टंट लेवल दिसतेय. ही कोणती आहे, 48,161 ची. आपण 48,150 ची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण जर बघायला गेलो तर आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे खालच्या बाजूची 47,861, 47,861, 48,161, म्हणजे आपल्याला बरोबर 300 पॉईंटचा डिफरन्स आहे. 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे काय केलं, एक सेंटर लाईन सुद्धा काढली आहे 48,011च्या आसपास. तर ह्या पद्धतीने आपण बँक निफ्टीसाठीचा सेटअप बनवलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, खालच्या बाजूला क्लोजिंग आलंय. जर समजा इथे ओपनिंग झालं, फ्लॅट ओपनिंग झालं आणि खालीच जायला लागलं तर काय होईल, थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. 47,850च्या खाली गेल्यानंतर 47,750, 47,650 आणि 47,550 अशी तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. इथून जर वर जात असेल तर थोडंसं आपल्याला व्होलाटाईल होईल, कारण खालच्या बाजूला सपोर्ट, वरच्या बाजूला रेझिस्टन्स अशी परिस्थिती आपल्याला निर्माण होऊ शकते. मात्र जर गॅपअप ओपन झालं, ह्या एरियात ओपन झालं तर काय होऊ शकतं, मग आपल्याला थोडंसं खाली येऊन सपोर्ट घेऊन पुन्हा वर जाऊ शकतं. आणि वर जात असताना समजा 48,150च्या वर आपल्याला ब्रेकआउट मिळालं तर 48,250, 48,350 आणि 48,450च्या दिशेनं आपल्याला म्हणजे जो आपल्याला आत्तापर्यंतचा हाय बनलेला आहे त्याच्या दिशेनं मग आपली वाटचाल होऊ शकते. तर हे असं चित्र आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसतंय. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्सचं अनालिसिस करायला त्याच्यासाठी मी तुम्हाला फक्त त्यांचे चार्ट दाखवणार आहे. आता आपण फिन निफ्टीचा चार्ट बघूया. फिन निफ्टीमध्ये मी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व इथे ड्रॉ केलेलं आहे. हा चार्ट तुम्हाला दिसतोय, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या शेवटच्या इंडेक्सचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतोय. याचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या इंडेक्सचा चार्ट. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आपल्या या व्हिडिओमध्ये आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम करूया. झूम लेवल थोड्याशा ऍडजस्ट करून घेतोय आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत हे स्टॉक एकत्र करून दाखवायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिला आपण स्टॉक जो बघणार आहे तो आहे ICICI Prudential. ICICI Prudential मध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला आता काय दिसतंय, मागच्या अनेक दिवसांचं जे आपल्याला रेझिस्टन्स झोन होता तर त्या रेझिस्टन्स झोनला आपण पुन्हा आलेलो आहे. ही जी लेवल आहे ही फार महत्त्वाची लेवल आहे. इथे सुद्धा बघा, ते थोडंसं खाली असतानाच इथनं आपल्याला सेलिंग आलं होतं. तर ही लेवल जी आहे ही साधारणपणे 578 रुपयाची आहे आणि त्याच्यावर बघितलं तर 586-87 रुपयाच्या आसपास ही दुसरी लेवल आहे. जर ह्या स्टॉकनं ICICI प्रुडेन्शियलनं ह्या दोन लेवल ब्रेकआउट करू शकला आणि वर टिकला तर येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये आणखीन तेजी होऊ शकते. आणि आपण इथे बघू शकता की अगदी 600 रुपये 608 रुपयापर्यंत हा स्टॉक मग वर जाऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे ICICI Prudential. याच्यामध्ये आपल्याला रेंज ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन शक्यता असतात, एक ब्रेकआउट येईल आणि चांगला आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळेल किंवा ब्रेकआउट फेल्युअर होईल आणि खालच्या दिशेनं आपल्याला चांगली मुवमेंट बघायला मिळेल. आज आपण पूर्वीच्या दोन स्टॉकचं उदाहरण पण घेणार आहे. एकामध्ये ब्रेकआउट सक्सेस झाल्यानंतर चांगली मुवमेंट कशी बघायला मिळाली आणि दुसऱ्यामध्ये ब्रेकआउट फेल झाल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला सेलिंग बघायला मिळालं, ही उदाहरणं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. दुसरा स्टॉक जो आहे हा आहे कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकमध्ये मागचे अनेक दिवस तुम्ही बघू शकता प्रॉपर पद्धतीनं म्हणजे स्टेप बाय स्टेप मॅनरनं याच्यामध्ये मंदीचा ट्रेंड चालू होता. आता पहिल्यांदा आपल्याला इथे खालच्या बाजूला बघितलं तर एक डब्ल्यू पॅटर्न दिसायला लागलाय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला इथे म्हणजे डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट दिलंय, पण पूर्वीचा स्विंग हाय जो आहे हा आपल्याला आपण आज टच केला होता. तुम्ही बघा ह्याच्या पूर्वीचा स्विंग हाय इथे आहे, त्याच्या पूर्वीचा स्विंग हाय इथे आहे, त्याच्या पूर्वीचा स्विंग हाय इथे आहे, त्याच्या पूर्वीचा स्विंग हाय इथे आहे. म्हणजे कधीही खालनं वर येताना हा स्विंग हाय नाही, इथून वर येताना हा स्विंग हाय टच झाला नाही, किंवा इथून वर येताना हा स्विंग हाय टच झाला नाही, पण हा जो स्विंग हाय होता तो आज आपण खालनं वर येताना टच केलाय. म्हणजे पहिलं आपण इंडिकेशन दिलेलं आहे. दुसरं इंडिकेशन इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनलाय. तिसरं इंडिकेशन म्हणजे आपल्याला इथे ट्रेंड लाईन आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जर एकत्रित विचार केला आणि जर इथून वर आपण किंमत टिकली तर थोडंसं वर जाईल, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि इथे पुन्हा एक डब्ल्यू पॅटर्न म्हणून किंवा एन पॅटर्न म्हणून आपल्याला तेजी होताना बघायला मिळू शकते. जर ह्या ब्रेकआउट आला तर मी तुम्हाला सांगितलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे जुळताना दिसतील. नाही झालं, पुन्हा खाली जायला लागला तर ब्रेकआउट फेल्युअरचा सुद्धा चांगला ट्रेड आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे कोटक महिंद्रा बँक. आता आपण पुढची बँक बघणार आहे ज्याचं नाव आहे ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकेमध्ये सुद्धा जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की मागच्या अनेक दिवसांचं मी थोडंसं तुम्हाला झूम आणखीन करून दाखवतोय म्हणजे तुम्हाला व्यवस्थित चित्र स्पष्ट होऊ शकेल. इथे जर बघितलं तर आज सगळ्यात पहिली गोष्ट काय दिसते तर आपण हायर लो हायर हाय बनवत वर चाललोय. बघा अशा पद्धतीनं आपण वर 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 काय बनवत चाललोय, लो बनवत चाललोय. त्या पद्धतीनं तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल वरच्या वर आपण हाय बनवत चाललोय, म्हणजे प्रॉपर पद्धतीनं मार्केटमध्ये तेजी चालू आहे. आणि आता इथे आपण अशा लेवलला आलोय की ज्या लेवलला आपण ह्याच्या आधी फार वेळा ब्रेक केलेलं नाही आणि ब्रेक केल्यानंतर टिकलेलं नाही. इथे बघू शकता ही जी लेवल आहे साधारणपणे 1230 रुपयाच्या आसपास, ही 1230 ची लेवल आपण ब्रेक केली, वर गेलं की आपल्याला तिथे रेडच कॅन्डल बनते आहे. इथे एकदा ब्रेकआउटचा प्रयत्न आपला झालेला होता मात्र तो फेल गेलाय. त्यानंतर अनेक वेळा ही लेवल टेस्ट झालेली आहे. त्यामुळे आता जर इथनं वर गेलं तर 1130 ते 1150-51च्या आसपास आपल्याला एक रेझिस्टन्स झोन आहे. हा जर झोन ॲक्सिस बँकेमध्ये ब्रेकआउट झाला तर ह्याच्यामध्ये आणखीन मोठी तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे ॲक्सिस बँक. आता आपण चौथ्या स्टॉकवर येऊया. ह्या स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल. भारती एअरटेल हा स्टॉक मी तुम्हाला 2-3 दिवसापूर्वी दाखवला होता. परफेक्ट प्राइस ॲक्शन म्हणून दाखवलं होतं. ही ट्रेंड लाईन होती, ट्रेंड लाईन ब्रेक झाली, लेवल टेस्ट करायला खाली आलं होतं आणि आता वर चाललं होतं. ही लेवल ब्रेक केली, आपल्याला लक्षात आलंच असेल. त्यानंतर आणखीन एक आपल्याला वरचं टार्गेट हे होतं, जवळजवळ आज ते टार्गेट अचीव्ह झालंय. जर आता समजा इथून पुढे वर जात असताना ही 1200ची लेवल जर आपण ब्रेक केली तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन तेजी बघायला आपल्याला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल. तर हे झाले आपल्याला आजचे स्टॉक. मी तुम्हाला जसं प्रॉमिस केलं होतं तसे दोन स्टॉक दाखवणार आहे, ज्याच्यामधला पहिला स्टॉक आहे टाटा केमिकल. टाटा केमिकलमध्ये मी तुम्हाला मागच्या 2 दिवसापूर्वी दाखवलं होतं की ह्याच्यात कसा डब्ल्यू पॅटर्न बनला होता आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचं कसं ब्रेकआउट येत होतं. इथे आपण हा स्टॉक आयडेंटिफाय केलेला होता. तुम्ही बघू शकता ब्रेकआउट आल्यानंतर किती मोठा ब्रेकआउट आपल्याला टाटा केमिकल्समध्ये बघायला मिळाला. तर आपल्याला प्रॉपर पद्धतीनं जेव्हा ब्रेकआउट येतो त्यावेळेला अशा प्रकारची मुवमेंट बघायला मिळते. दुसरा स्टॉक दाखवणार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला ब्रेकआउट फेल्युअर बघायचं आहे आणि त्या स्टॉकचं नाव आहे पिरामल एंटरप्राइजेस. पिरामल एंटरप्राइजेस या स्टॉकमध्ये काय झालं होतं, हा स्टॉक सुद्धा आपण इथे ब्रेकआउटसाठी बघितलेला होता. मी तुम्हाला आठवत असेल जुने व्हिडिओ तर मी तुम्हाला ही लेवल दाखवलेली होती आणि हा स्टॉक दिला होता की इथनं ब्रेकआउट आता होऊ शकतंय म्हणून, बरोबर. तर इथनं ब्रेकआउट होऊ शकतं असं 2 दिवसापूर्वी आपण बघितलं होतं. एक तर ब्रेकआउट होईल किंवा ब्रेकआउट फेल्युअर होईल. तर आपल्याला इथे काय झालं, ब्रेकआउट फेल्युअर झालं आणि ब्रेकआउट फेल्युअरमध्ये सुद्धा कसा मोठा आपल्याला मुवमेंट बघायला मिळते हे आपल्याला इथे बघता येईल. त्यामुळे जेव्हा जेव्हा ब्रेकआउटचे स्टॉक आपण बघतो त्याच्यामध्ये दोन शक्यता असतात आणि दोन्ही वेळेला आपल्याला मोठी मुवमेंट अपेक्षित असते आणि म्हणून ते आपण स्टॉक शॉर्टलिस्ट शक्यतो ॲनालिसिससाठी करत असतो. माझ्या मते आजच्या या विश्लेषणामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या ॲनालिसिसमध्ये मदत झाली असेल आणि खरोखरच जर मदत होत असेल आणि हे ॲनालिसिस तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आजच्या या व्हिडिओला लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्यामुळे रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल, विश्लेषण आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर लगेच तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.